गंगापूर खुलताबाद विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षांचे राष्ट्रीय नेते तुम्हाला आश्वासन देतील, तुम्ही विश्वास ठेवाल, परंतु सत्यता समजून कर्तृत्वावर विश्वास ठेवा. आजपर्यंत तुमची दिशाभूल झाली, त्यानंतर होऊ देणार नाही, असे आवाहन जनसंवाद दौऱ्यादरम्यान अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी केले आहे. यावेळी विविध पक्षाचे मोठे चेहरे मतदारसंघात येऊन सभा घेतील, मोठे आश्वासन देतील, परंतु या आश्वासनाला बळी न पडता स्थानिक पातळीवरील विकास बघून आणि पक्षाने दिलेल्या उमेदवाराचे काम हे खरंच मतदारसंघाच्या हिताचे आहे का हे बघूनच आपण मतदान करावे. हीच वेळ आहे परिवर्तन घडवून आणण्याची आणि आपल्या भूमिपुत्राला साथ देण्याची. त्यामुळे आगामी 5 वर्षांसाठी तुम्ही मला आमदारकीची संधी द्या. ज्या लोकांनी 15 वर्ष 17 वर्ष आमदारकी भोगून देखील त्यांच्याकडून जे झाले नाही ते पुढील 5 वर्षात मी करून दाखवेल, अन्यथा तुमच्यासमोर पुन्हा उभा राहणार नाही. हा माझा शब्द असून आपण सुज्ञ नागरिक आहात. माझा मायबाप जनतेवर पूर्ण विश्वास आहे, असे संबोधन डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी उपस्थित जनसमुदायाला केले. यावेळी मोठ्या संख्येने आपेगाव, गवळी, धानोरा, प्रतापपूरवाडी, फुलशेवरा, गवळी शिवरा, शिलेगाव, बुट्टेवाडगाव, शिरेगाव, खडकनारळ या ठिकाणी अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
मालकाला त्या ठिकाणी बोलू इच्छित नाही. 15 वर्षात एक तरुण जर त्या ठिकाणी कामाला लावू शकत नसेल, 15 वर्षात प्रत्येक गावात मी जातोय, प्रत्येक गावात चर्चा करतोय, त्या ठिकाणी 3 ते 4 जण सुद्धा त्या ठिकाणी नोकरीला नाहीये. तरुणांवरती बेरोजगारीचं सावट आहे. परमानंट सोडून द्या, टेम्पररी सुद्धा नाही आहे. याचं कारण आहे उदासीनता. आज आपण 15 वर्ष ज्या आमदाराबद्दल विकास विकास म्हणला गेला ते कोणालाही सोडत नाही. गावात 2 ते 3 जणांना त्या ठिकाणी मोठं करण्याचं काम केलं जातं आणि मी सांगतो त्यांना पण त्या व्यक्तीलाही त्यांच्या त्या ठिकाणी सोडून जातं, दिल्या जातं, त्यांचा फक्त मतदानापुरता वापर केला जातो. हे 15 वर्षात आपण बघितलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण 15 वर्ष त्या ठिकाणी धुळी मिळवली ती जाऊ नये म्हणून यांचा इतिहास तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आज आपल्या गावात जिल्हा परिषद शाळा आहे, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांची संख्याच राहिली नाही. कारण हे उदासीनता. फक्त शिक्षकावरती टीका करायच्या, शिक्षकांना शिव्या द्यायच्या आणि शाळेच्या वर्ग खोल्या तशा.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.